हॅलो.
हां, हॅलो.
हां, बोला ना सर.
आत्ता फोन केला होतात ना?
हो, केला होता.
हां हां.
मी
कुठलं स्थळ बघितलात?
ते नाही का 80% ब्लाइंड, त्यांना दिसत नाही ना.
हां हां हां.
ते त्यांचं म्हणजे पूर्ण रेकॉर्ड्स वगैरे पूर्ण बघितलं मी, ऐकलं त्यांनी जे सांगितलं, 64,000 पेमेंट वगैरे पण आहे वगैरे ना.
हं, हं, हं.
आणि ते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये वर्किंग आहेत आता.
हं, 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 हं.
आणि म्हणजे त्यांचा फोटो वगैरे फक्त नाही आहे त्याच्यामध्ये.
हां.
बाकी ते तसं कॉन्फिडेंटली प्रत्येक प्रश्नांची उत्तरं वगैरे पण देतात ना तुमच्या.
हो हो हो.
आणि आणि इथे मला असं वाटत नाही की कारण ते फ्रॉड वगैरे असेल किंवा काही वगैरे.
नाही नाही, चांगली व्यक्ती आहे.
तर त्या संदर्भामध्ये म्हटलं सरांशी बोलावं किंवा
हं, बरोबर बरोबर बरोबर. त्यांना 3-4 कॉल पण आले होते त्यावेळेला, आता माहिती नाही किती आले. पण म्हणजे असं येत असतात असे कॉल.
आणि
त्यांची जाहिरात लावलेली आहे ना ऑलरेडी.
हा, तेच विचारण्यासाठी कॉल केला मला.
हं, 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 हं. बरं, तुम्ही कुठून बोलत आहे?
मी नेरळला, म्हणजे प्रॉपर मी सासवडची आहे.
सासवड. सासवड म्हणजे कुठे आलं?
ते पुण्यामध्ये आहे.
पुणे. हां, पुणे सासवड, ओके. हां. आणि हां, बोला.
तर माझं BSc झालं आहे ॲक्च्युली.
BSc.
हो, ग्रॅज्युएशन केलं आहे मी.
हां, आणि तुमचा प्रॉब्लेम काय आहे?
ॲक्च्युली माझी म्हणजे मी ब्लाइंड आहे म्हणजे वगैरे नाही आहे, पण माझा दृष्टी कमी आहे माझी.
हां हां हां.
एका डोळ्याने कमी दिसतं मला आणि एका डोळ्याने वगैरे म्हणजे जन्मतः तो इश्यू आहे माझा.
हां हां. एका डोळ्याने काय?
एका डोळ्याने व्यवस्थित दिसतं.
हां, एका डोळ्याने व्यवस्थित दिसतं, एका डोळ्याचा प्रॉब्लेम आहे.
हो.
बरं, आणि ठीक आहे. समाज कुठला तुमचा?
फुल माल.
फुलमाळी. हां हां, मगाशी बोललात माळी. हां, बरं बरं. आणि 1900 कितीमधली आहे?
96मध्ये, 01/01/96.
नाही, 01096. आणि ते ते कितीमधले आहेत?
90, म्हणजे त्यांनी 94चे आहेत ना वाटतं ते. 90.
होय ना, मग बसतं आहे बरोबर. हो हो.
हो.
बरोबर, छान आहे. हो, चालेल. आणि BSc झालीस म्हणजे काय, तुला काय जॉब वगैरे करायचं आहे का?
बँकिंग प्रोफेशनमध्ये जायची इच्छा आहे माझी आणि ते पण बँकिंग प्रोफेशनच म्हणजे आहेत ना.
हां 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 हां.
आणि जर म्हणजे आपला जोडीदार जर त्या विषयामध्ये काम करत असेल तर आपल्याला after getting marriage with him, म्हणजे लग्नानंतर वगैरे चांगला सपोर्ट पण मिळेल ना.
हो हो हो. बरोबर बरोबर.
आणि त्यांना एज्युकेटेड आहेत ते, वेल एज्युकेटेड आहेत, तर मग मला पण अकॅडमी वगैरे न लावता ते शिकवू शकतील ना थोडं असं.
बरोबर. हो हो. बरोबर.
तर म्हणजे म्हणजे माझं काही फ्रॉड वगैरे नाही किंवा काही, तुम्ही बघू शकता, येऊ शकता.
हं, हं, हं.
अ,
नाही, मी मी हे बघा, तुम्ही एकमेकांची चौकशी करत असता. मी कुठे फिरत नाही. मी फक्त माझं काम काय, मी ॲड टाकतो. आमच्या चॅनलवरती जाहिराती टाकतो मी आणि त्याचा रिझल्ट खूप चांगला आहे. कारण त्यांना ते अंध असूनसुद्धा त्यांना भरपूर कॉल गेले. त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये.
नाही, म्हणजे ते त्यांनी सांगितलं ना असं की माझं सेकंड हँड मॅरेज आहे वगैरे.
कोणाचं?
तर त्यांचं त्यांचं सेकंड मॅरेज आहे ना ते.
हां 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 हां.
तर ठीक आहे ना. काही म्हणजे पास्ट लाईफ बद्दल जर विचार केला तर काही पण होऊ शकतं, पण आपण नंतर वर्तमानात जगण्यापेक्षा भविष्यातलं काय आता ते महत्वाचं असतं ना.
हो हो. खरं आहे, खरं आहे.
आणि त्यांची ते जर असे फ्रॉड वगैरे असते तर त्यांनी ही गोष्ट लपवली असती, सांगितलीच नसती ना की.
तू बरोबर. हो, बरोबर बरोबर बरोबर.
तर आणि कसं आहे की आपला पण काही एक मायनस पॉइंट आहे, त्यांचा पण एक मायनस पॉइंट आहे. आणि ठीक आहे ना, ते पण हुशार आहेत, मी पण हुशार आहे.
बरं.
असं मी स्वतःला नाही म्हणत, पण म्हणजे माझ्या लेवलला तर आहे ना.
हं, हं, हं. हो, बरोबर बरोबर.
तर जर तुम्हाला त्यांच्याशी कसं म्हणजे कॉन्टॅक्ट करता येईल वगैरे.
त्यांचा कॉन्टॅक्ट मिळाला नाही का?
कॉन्टॅक्ट आहे त्यांचा, बघितलं मी.
हां, मग लावू शकता कॉन्टॅक्ट. कॉन्टॅक्ट डायरेक्ट लावू शकता तुम्ही त्यांना.
आणि तुम्हाला काही फीज वगैरे द्यायला लागते का?
नाही नाही नाही, काही नाही. मुलींकडून हे बघा, मी मुलींना ओपन ठेवलं कशाला, त्याची खूप कारणं आहेत. ॲक्च्युअल कसं मी हे बघा, मी जेव्हा शब्द देतो तिथे शब्दाचा पक्का आहे मी. मी फक्त पैसा पाहिजे या हेतूने मी काम करत नाही आहे. त्यामुळे कसं तुमचं पण म्हणजे समाधानी पाहिजे ग्राहक सगळे मला, समजलं ना? हा माझा उद्देश आहे. तुमची जाहिरात मी घेऊ शकत नाही, कारण काय, मुलींची जाहिराती का घेत नाही? मुली मुली पैसे द्यायला तयार असतात, पण मी तरीसुद्धा मुलींची जाहिराती घेत नाही. कारण काय, म्हणजे तुमचे नंबर जर मी शो केले ना, तर वात्रट मुलं पण असतात ना, त्याच्यामुळे मी घेत नाही.
ओके.
हां, नाही तर मी घेऊ शकलो असतो तुमची जाहिरात असं. तर काय हरकत नाही, तुम्ही सेम कॅटेगरीतले आहात ना, त्याच्यामुळे कसं तुम्ही एकमेकांना सांभाळून घेऊ शकता. खूप.
आणि विशेष आणि ते धनगर आहेत ना.
हां हां हां.
आणि धनगर आणि माळी समाजाचं कुळ वगैरे एकच आहे, म्हणजे ओबीसी कॅटेगरीमध्येच येतात ते पण.
हो हो हो. ताई, एक सांगतो सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना पण दोन पाय आहेत, तुला पण दोन पाय आहेत.
आणि हो, ते बरोबर आहे.
<laughs> हां.
नाही पण म्हणजे माळी वगैरे म्हणजे धनगर.
कशाला बोललो? कशाला बोललो? आपण माणूस आहोत एवढंच नक्की. हां, एवढं आपल्याला समजतं आहे. आपण माणूस आहोत एवढं आपल्याला कळतं आहे. कळलं ना?
हो.
ते जात काय करायची आहे, समजलं ना? संसार चांगला करा व्यवस्थित, समजलं ना? सगळंच.
नाही पण घरचे बोलतात ना की
हां. हो ना, बोलतात, पण एक सांगतो आता.
SC ST कॅटेगरीतले किंवा मुस्लिम लोकांसोबत वगैरे लग्न नाही करायचं बोलतात.
हं, हं. नाही, ते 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 खरं आहे, कारण की ॲक्च्युअल कसं मग खूप प्रॉब्लेम होतात नंतर.
आणि ते बोलतात की मग हा, तर ते बोलले की आपल्याच आपल्याला म्हणजे हिंदू धर्मी म्हणजे जास्त करून ज्यांचं मराठी.
हं, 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 हं. हो हो, ते हिंदू आहेत हो.
हा, तो
हिंदू आहेत, काही इश्यू नाही. फक्त कसं धर्मामध्ये मग पुन्हा पुन्हा काहीतरी मग वाद व्हायला नको ना, त्यामुळे.
त्यांचं काही. हा.
बाकी काही नाही. बाकी व्यक्ती चांगली आहे, म्हणजे मला बोलताना तरी चांगली वाटली. मला पुढे भविष्य माहिती नाही किंवा म्हणजे मी आतमध्ये.
नाही, ऍक्च्युली मी त्यांचं फेसबुकला पण बघितलं.
हां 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 हां
फेसबुकला वाळले सुद्धा ऑफिशियल म्हणून नावाने त्यांचं एक फेसबुक अकाउंट मी बघितलं.
हां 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 हां.
त्यांचं आडनाव पण वाळले सुदामच आहे ना.
हो हो हो, बरोबर बरोबर.
तिथे मी त्यांचा फोटो बघितला तर ते म्हणजे तिथे लिहिले त्यांनी की असोसिएट CSS वगैरे, जॉईनिंग डेट वगैरे सगळं त्यांनी सगळं लिहिलेलं आहे.
हां हां
1994 असं त्यांनी लिहिलेलं आहे वगैरे, डेट ऑफ बर्थ वगैरे सगळ्या गोष्टी.
हां हां हां.
आणि त्यांना व्ह्युअर्स वगैरे पण भरपूर आहेत त्यांच्या, म्हणजे लाईक्स वगैरे पण भरपूर आहेत वगैरे सगळ्या गोष्टी म्हणजे सेटल असल्यासारखं.
हो.
आणि बरेचसे कमेंट्स वगैरे, त्यांच्या बर्थडेच्या वेळेचे विशेस वगैरे सगळ्या गोष्टी अजून पण मी बघितल्या सगळं त्यांचं. त्यानंतर मी म्हणजे असं नाही, आता सगळं शहानिशा करायलाच लागते ना सर.
हं. बरोबर बरोबर बरोबर.
तर त्यांचं इंस्टाग्रामला पण आहे, फेसबुकला पण ते आहेत आणि टेलिग्रामला वगैरे नाही बघितलं अजून, बघते मी.
हां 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 हां
तर आहे म्हणजे फोटो वगैरे मध्ये पण छान आहेत म्हणजे
हां हां हां.
म्हणजे असं काही नाही आहे. हा, तर तर
बरोबर बरोबर. ठीक आहे, चालेल. तुम्ही बघ, एवढं सगळं बघितलं म्हणजे तुलाच आवडलं असणार स्थळ ते. मग ते बघू शकतेस, कॉल कर ना त्यांना.
हा,
कॉल.
चालेल ना मग तुम्हाला विचारायला.
हो हो हो, चालेल चालेल चालेल, काही इश्यू नाही. मी हे बघा मी सगळ्या मुलींना एकच सांगतो की ॲक्च्युअल कसं, हे जी स्थळं असतात ही तुमच्यासाठीच आहेत ना.
हे स्थळं तुमच्यासाठीच आहेत. तुम्ही डायरेक्ट कॉल करा त्यांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं ताई तुला एक सांगतो, इथे परफेक्टली स्थळं जुळत आहेत, परफेक्टली. कळलं ना? आता बघ तू, समोरची व्यक्ती अंध आहे, तू व्यक्ती अंध आहेस, म्हटल्यानंतर दोघंही एकमेकांना सांभाळू शकता. मागच्या हां.
नाही, मला मला 75% दिसतं जवळपास, म्हणजे पण मी जरी बघितलं.
हो, एकमेकांना सामावून घेतलात बस झालं ना. आणि काय, तो ती व्यक्ती पण आता बँकेत काम करते म्हटल्यानंतर त्यांना तो दिसतंय ना व्यवस्थित. असं काय नाही म्हणजे.
नाही, म्हणजे त्यांचं सत्काराचे फोटो वगैरे पण आहेत, म्हणजे त्या बँकेचे वगैरे स्टाफ मेंबर सोबत वगैरे फोटो काढलेले वाढदिवसाचे वगैरे तसे पण आहेत. त्यांचं बॅनर, त्यांच्या काउंटरचा फोटो पण आहे त्याच्यामध्ये.
हो, होय ना. हां. हां, मग तुम्ही एकमेकांना सपोर्ट केला तर अजून प्रगती कराल काहीतरी. अजून.
हो, आणि मला पण, मी पण ट्राय करते ना एक्झाम वगैरे क्लिअरसाठी.
हो. हां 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 हां. भेटेल तुम्हाला काय, असं असं काही इश्यू नाही आहे. होऊ शकतं. मला खूप बरं वाटतं आहे.
हो.
मी जे काम करतो आहे मला एवढा आनंद होतो आहे ना, की तुला एक सांगतो, त्या मागच्या वेळी कोणतरी हे इव्हेंट मॅनेजर असे दोन व्यक्ती भेटले. म्हणजे मुलगी पण तेच करते काम आणि मुलगा पण तेच काम करतो आहे. मला एवढा आनंद भेटतो ना, की असं सम कॅटेगरीतले भेटले पाहिजेत एकमेकांना.
ओके.
म्हणजे काय होतं, त्याचा संसार चांगला होईल. समजलं ना? असे लोक.
आणि मी तुम्हाला काका म्हणलं तर चालेल ना? काही प्रॉब्लेम नाही ना?
हां.
काका म्हटलं तर चालेल ना तुम्हाला? काही प्रॉब्लेम नाही?
हो हो, काकाच, मी काकाचंच काम रोल करतो आहे. मी जरी एक सांगतो, जरी मी वयाने लहान असलो, समजा आजोबा माझ्यासमोर असले तरी त्या आजोबांचा मी काकाच असणार आहे. कारण मी काम करतो ते काकाचं करतो आहे.
ओके.
हां, माझं काम आहे ना, मी लग्न जुळवतो म्हटल्यानंतर सगळ्यांचा काका आहे मी. हां, हां, असं काय नाही.
Okay, thank you sir.
आणि मला काही वाटत नाही, तो माझा रोलच तसा आहे, त्याच्यामुळे मला काही वाटत नाही या विषयावरती. बरं. आणि हे बघ, मला खूप बरं वाटलं की तुम्ही समदुःखी आहात म्हटल्यानंतर तुम्ही एकमेकांना सामावून घेऊ शकता. आणि तुम्ही दोघंही प्रोफेशनल म्हणजे एज्युकेशनमध्ये आहात व्यवस्थित. त्यामुळे कसं एकमेकांना अजून सामावून घ्याल.
हा, त्यांच्या लँग्वेज वरून पण वाटलं ना की ते वेल एज्युकेटेड आणि एक त्यांची बोलण्याची जी पद्धत आहे, व्हेरी स्ट्रॉंग पर्सन असं वाटतं की म्हणजे की आहे, कॉन्फिडंट आहे, काहीतरी आहे याच्या मागे वगैरे असं नाही का?
हो हो हो. होय होय. बरोबर. खरं आहे, खरं आहे.
आणि ते म्हणजे खूप हुशार वाटतात आणि डोळ्यांनी जरी अंधार असला तरी मनात त्यांच्या खूप मोठा प्रकाश आहे असं वाटतंय.
खरं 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 एकदम मनातलं बोललीस. खूप बरं वाटलं आहे मला आणि तुझे विचार पण चांगले आहेत, सगळ्यात महत्त्वाचं.
आणि thank you. आणि कसं आहे ना, आणि पास्ट लाईफ बद्दल वगैरे काही सांगू सांगू शकत नाही ना आपण.
हां हां. हं.
आता ते म्हणतात, त्यांनी सांगितलं वगैरे तर ते, आणि असं एवढं कोण खोटं पण नाही बोलणार ना की म्हणजे.
हो हो हो. हं. खरं आहे, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
आता लग्न.
काय काय टेन्शन घेऊ नकोस तू, बिनधास्त जा पुढे, काही हरकत नाही, तू पुढे जाऊ शकतेस.
ओके, म्हणजे त्यांना भेटता येईल का मला कसं?
हां. हो हो हो.
फोनवर विचार त्यांना.
कॉल कर त्यांना, डायरेक्ट कॉल कर. व्यक्ती चांगली आहे ती, म्हणजे बोलताना पण अडते का.
ओके.
हे बघ, काही काही वेळेला चुकीच्या व्यक्ती असतात. आता आता बघ, मगाशी एक फोन आला होता, ते कोणते धुरी म्हणून काहीतरी नाव आहे त्यांचं. तर ती व्यक्ती मला संशयित वाटते थोडीशी, कारण कसं, त्या व्यक्तीला मागच्या वेळी पण मी दम दिला होता, त्यांनी पेमेंट केलं आहे मला जाहिरात देण्यासाठी.
ओके.
जाहिरात दिली आहे मी त्यांची, पण ती मी जाहिरात बघूया भविष्यात कदाचित उडवून पण टाकेन मी ती जाहिरात. कारण कसं, मला त्यांचा डाऊट येतो आहे, कारण मागच्या वेळी काय केलं त्यांनी, कुठल्या तरी मुलीचा नंबर मागितला.
अच्छा.
मी मुलींचे नंबर शेअर करत नाही. आज पण त्यांनी तेच काम केलं, आज पण त्यांनी नंबर मागितला.
ओके.
मला त्यांच्यावर डाऊट येतो आहे, म्हणजे ते नक्की कशासाठी आले ते त्यांनाच माहिती असणार. घाई करायची नाही कुठे, सगळ्यांचं काम होणार आहे इथे. इथे स्वतः मुलींना कॉल करू देत, कारण विषय कसा आहे, त्या मुलींना आवडलं पाहिजे ना ते स्थळ. मी कुठल्याही मुलीचा नंबर देईल आणि ते चुकीचं काम करतील काहीतरी, मग ते हे बरं वाटत नाही मला.
बरोबर.
त्यापेक्षा कसं, तुम्ही स्वतःच्या मनाने एकमेकांना तुम्ही हे करता. आता बघ, तू एवढं त्यांच्याबद्दल सर्च केलं, सर्च केलं म्हटल्यानंतर काय, कोण कशाला सर्च करतं? जेव्हा आपल्या मनात जी व्यक्ती पक्की बसते त्या व्यक्तीबद्दल आपण सर्च करतो ना.
नाही, ऍक्च्युली त्याच्यामध्ये फोटो वगैरे नव्हता ना, म्हणून मी सर्च केला.
हो बरं, नाही, खरं आहे, खरं आहे. मला खूप बरं वाटतं आहे ह्या गोष्टीसाठी, मला बरं वाटतं आहे. मी खरोखर योग्य दिशेनेच वाटचाल करतो आहे. कारण मी पहिल्यांदा कसं लग्न जमवायचो, मी स्वतः म्हणजे एकमेकांना जोडायचो स्वतः. त्यापेक्षा हे हे माध्यम खूप चांगलं आहे, कारण या माध्यमातून लोकं स्वतःच्या विचाराने एकत्र येतील आणि लग्न कायमस्वरूपी सक्सेस होतील.
आणि आता कसं.
म्हणजे जी घटस्फोट वगैरे जे प्रमाण वाढलं आहे किंवा काय चुकीचं, तर ते होणार नाहीत. लोकं एकमेकांना पूर्ण एक्सेप्ट करतील आणि हे मला हवं आहे. आणि त्या मला अनुभव पण चांगला येतो, लोकांच्या कमेंट पण छान आहेत, मला बरं वाटतं.
हो, आणि त्याच्यामध्ये त्यांच्या शेतातले वगैरे फोटो पण आहेत.
हो.
भरपूर शेती पण आहे वाटतं त्यांच्याकडे. आहे ना असं काहीतरी.
असेल, मला माहीत नाही. मी मी हे बघा, मी कोणाला सर्च करत नाही. आता तू एवढं बोललीस माझ्याशी, मी एक्स्ट्रा डिटेल मागत नाही, कारण मला काय त्याचा इश्यू येत नाही. तुम्ही लोक दोघंजणं एकमेकांची चौकशी करणार आहात. त्यामुळे कसं मला मी फक्त जाहिरातीशी संबंधित आहे. मला तुम्ही तुम्ही सांगता, रेकॉर्डिंग करून घेतो आणि त्यानुसार मी जाहिरात देत असतो.
ओके ओके.
म्हणजे असं नाही कुठे तुम्ही म्हणू शकत नाही की ही जाहिरात चुकीची आहे. खरं खरं टाकतो मी, मी खोटं खोटं टाकत नाही. असं आहे.
मग चालेल, मी त्यांना कॉल करू का काका?
हां. हां, कॉल कर, कॉल कर, बिनधास्त कॉल कर. आणि तुला खूप खूप शुभेच्छा तुझ्या भावी आयुष्याबद्दल. आणि बिनधास्त.
Thank you. अजून दिवाळी पण संपलेली नाहीये. तुम्हाला पण आणि तुमच्या परिवाराला पण खूप खूप शुभेच्छा.
हां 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 हां. नाही, दिवाळी संपू देत अगर नको संपू दे, तुझ्या आयुष्यात छान दिवाळी कायम साजरी होऊ देत, एवढं मी सांगतो. हां, ह्या दिवाळीपुरतं नाही आहे, मग कायम रोजची दिवाळी असली पाहिजे.
चालेल, thank you sir. आणि ओके.
ठीक आहे.
चालेल. Thank you sir.
हां, बेस्ट ऑफ लक तुला. हां हां, बरं, बाय.
Thank you sir. Okay. चालेल. बाय.
हे बघा मुलीनो, स्थळं जमत आहेत, लग्न जमत आहेत. मला हेच साध्य करायचं होतं. मुलांनो, तुम्हाला पण सांगतो आहे, मला हेच साध्य करायचं आहे. मी योग्य दिशेने वाटचाल करतो आहे. उगाच मला डिस्टर्ब करू नका, कारण हे जे कोण धुरी आहेत, असे धुरी खूप आहेत. हे घाण धंद्यासाठी मी इथे काम करत नाही आहे. मुलींचे नंबर द्या, मुलींचे नंबर द्या. हा एकतर मॅट्रोमनीवाला आहे असं संशय आहे डाट मला. हा जो कोण धुरी माणूस आहे तो नक्कीच मॅट्रोमनीवाला असणार असं मला डाऊट आहे. आणि एक सकाळी एक बाई होती, ती सावंत म्हणून कोणतरी, काहीतरी नाव आहे, योगिता का काहीतरी नाव आहे तिचं, ती मला तिच्यावर पण डाऊट संशय आहे. कारण हे लोक फक्त स्थळं मिळवण्यासाठी, म्हणजे त्या स्थळांना नंतर लुटायचं, त्यांचा गैरफायदा घ्यायचा, त्यांच्याकडून पैसे घ्यायचे किंवा काहीतरी चुकीच्या दिशेला लावायचं त्यांना काहीतरी, म्हणजे नको ते धंदे असणार आहे ह्या लोकांचे. कारण हे लोक चांगलं काम करणार नाहीत. जे लोक स्वार्थी असतात, स्वतःहून मागतात नंबर, हे लोक स्वार्थी असतात. आणि जे खरंच त्यांना गरज असेल तर ते त्या दिशेने जातील. आज बघा, ही मुलगी प्रामाणिकपणे तिने स्वतः सर्च केलं, त्याला सर्च कशाला करणार, तिने स्वतःसाठी आपलं भविष्य निवडण्यासाठी ती सर्च करते. म्हणजे याचा अर्थ काय, हे चांगलं स्थळ आहे, दोन्ही चांगली स्थळं आहेत. त्या व्यक्तीने कधी असे नंबर मागून नाही घेतले. ती व्यक्तीसुद्धा म्हणजे आशावादी आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घ्या, नोट करा. बऱ्याच लोकांना मी सांगतोय, तुम्ही सगळे निराशावादी आहात. तुम्हाला स्वतः धडधाकट असूनसुद्धा स्वतःच्या लग्नासाठी कष्ट करायला नको, तुम्ही 2 रुपये खर्च करायला नको. तुम्हाला वाटतं का समोर जो बसला आहे तो डायरेक्ट फुकटमध्ये कॉन्टॅक्ट देत ना तुम्हाला, असं तुम्हाला वाटतंय. अशी जिंदगी काय कामाची आहे. हा माणूस बघा, हा माणूस अंध असून त्याने माझ्याकडे पेमेंट केलं आहे आणि पेमेंट करून त्याने जाहिरात दिली आहे. आणि एवढंच नाही, त्या व्यक्तीला 4-5 फोन त्यावेळी गेले होते, ज्यावेळी पेमेंट केलं ना त्यांनी, त्या 3-4 दिवसातच 4-5 फोन गेले होते. आता किती गेलेत मला माहिती नाही, कायम जात राहणार. आणि आता ही मुलगी, या मुलीने स्वतःच त्यांना निवडलं आहे, म्हणजे निवडलं म्हणजे त्यांना त्या मुलीला आवडलं ते स्थळ, कारण तिने सगळी माहिती खडानखडा माहिती काढली त्यांची आणि तिला आवडलं आहे. म्हणजे याचा अर्थ काय, लग्न परफेक्टली जुळणार. आणि अशी लग्न जुळवायची आहेत मला की ती कायमस्वरूपी आनंदी राहिली पाहिजेत, कायम आनंदी राहिला पाहिजे. कुठे माझ्या नावाने नंतर रडता कामा नये की बाबा असं असं कुठल्या चॅनलवर बघितलं आणि माझं वाटोळं झालं, हे व्हायला नको. आणि यासाठी मी काम करतो आहे. तर मित्रांनो, तुम्हाला खरंच काम आवडतं आहे तर तुम्ही इतर लोकांना पाठवा हा मेसेज. दुसरी गोष्ट, तुम्हाला खरंच लग्न करायचं आहे तर तुम्ही तुमच्या जाहिराती देण्याचा प्रयत्न करा. जाहिरात म्हणजे बायोडाटा. आपण जेव्हा लग्नाला उभं राहतो, तेव्हा आपला एक बायोटा बनवावा लागतो. बायोटा म्हणजे काय? पत्रक म्हणजे जाहिरात. ते पत्रक जेव्हा दुसऱ्या व्यक्ती बघणार त्यावेळी त्याला कळणार की आपण लग्नाचे आहोत. आता ते पत्रक आपण स्वतः वाटणार, स्वतः देणार हातात, किंवा कोणतरी दुसरा कोणतरी असणार तो हातात देणार. हे स्वतः हातात देणं कितपत शक्य आहे? शक्य होईल का? आणि ठराविक लोकांच्याच हातात देऊ शकतो. इथे काय होतं, इथे परफेक्ट लोकांपर्यंत आपण पोहोचतो, परफेक्ट लोकांपर्यंत. कारण काय, आम्ही टॅगसुद्धा तसे लावतो, लोकं सर्च करून शोधतात, म्हणजे सर्चिंग करतात आणि आपल्याला जे जे काय पाहिजे तसंच त्या मार्गाने जातात बरोबर, आणि तसं ते बरोबर शोधून काढतात आपला जीवनसाथी. आणि हे मला करायचं आहे, हे टार्गेट आहे माझं. मला लोकांना परफेक्टली स्थळ भेटलं पाहिजे, हे माझं टार्गेट आहे, समजलं ना? तर त्याच्यामुळे मित्रांनो, जर माझं खरंच काम आवडत असेल तुम्हाला तर इतर लोकांना शेअर करा प्लीज. माझ्यासाठी नाही, कोणाचं तरी भलं होईल या गोष्टीमुळे. आणि मुलींनो, तुम्हीसुद्धा इकडे तिकडे न भटकता कुठे चुकीच्या मार्गाला लागाल, कोणतरी फसवेल तुम्हाला, तर त्यापेक्षा तुम्ही ह्या चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब का करायचं? तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ दिसणार म्हणून सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब यासाठी करतात की त्यांचे सगळे व्हिडिओ बघायचे असतील कुठल्या चॅनलवरचे, तर त्याला सबस्क्राईब करून ठेवायचं का? मग ते गुप्त लपलेले जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा दिसतात आपल्याला, समजलं ना? आणि म्हणून सबस्क्राईब करायचं. बरेच लोकं काय करतात, सबस्क्राईब केल्यानंतर अमोल गावड्यांचं भलं होणार. माझं काहीही भलं होत नाही सबस्क्राईबमुळे. माझं भलं होतं ते व्ह्यूमुळे, आणि व्ह्यू होणारच, तुम्ही बघणार मला. कारण काय, तुम्ही का बघणार? कारण माझ्याकडे कॉन्टॅक्ट नंबर भेटत आहेत आणि खरे खरे भेटत आहेत म्हणून तुम्ही बघणार, समजलं ना? सबस्क्राईब का करायचं? तुम्हाला पुन्हा मला शोधताना त्रास होता का नाही म्हणून सबस्क्राईब करायचं असतं. सबस्क्राईबचे मला पैसे भेटत नाहीत. हवं तर कुठल्या यूट्यूबरला विचारा, यूट्यूबर सांगू शकतो अधिक माहिती. मला सबस्क्राईबचे पैसे भेटत नाही, मला व्ह्यूचे पैसे भेटतात आणि व्ह्यू तुम्ही करणार. फक्त एवढंच की तुम्हाला माझे व्हिडिओ भेटणार नाहीत. ते भेटणार कसे? सबस्क्राईब केल्यानंतर तुम्ही माझे सदस्य झालात आणि म्हणून तुम्हाला ॲटोमॅटिक माझे व्हिडिओ दिसत राहणार. त्याला पैसे पडत नाहीत सबस्क्राईब करायला, म्हणून ते करून ठेवा जेणेकरून तुमचं भलं होऊ देत. आणि म्हणून मी सबस्क्राईबवरती जोर देतो आहे. बाकी माझा हेतू काय नाही आहे. तुमचे जर पैसे नाहीत तर निदान सबस्क्राईब करू शकता, आणि पैसे असतील तर जाहिरात द्या. ॲटोमॅटिकली असं हे बघा, हे स्थळं जुळत आहेत आणि हे एकच जुळत नाही, मी कितीतरी असे व्हिडिओ टाकले आहेत की मला असं स्थळ भेटलं, मला असं स्थळ भेटलं. खूप लोकं सांगतायत, एक दोन व्हिडिओ नाही टाकले आहेत. माझे टोटल व्हिडिओ आत्ता, म्हणजे आत्ता ह्या क्षणाला सांगतो आहे, 750पेक्षा जास्त व्हिडिओ आहेत आणि त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह व्हिडिओ खूप दिसतील तुम्हाला. खूप लोकं सांगतायत खूप चांगलं काम करताय, खूप आम्हाला म्हणजे खूप फायदा झाला याचा, भरपूर लोकं सांगतायत. मात्र वाईट कमेंट येतात ते मॅट्रोमनीवाले आहेत, हे लक्षात ठेवा. कारण कुठलाच असा व्यक्ती वाईट कमेंट नाही देणार. कारण काय? कारण त्याच्या फायद्याचं मी काम करतो आहे, तर वाईट कमेंट नाही येणार. मी जर वाईट काम केलं असेल तर वाईट माझे कमेंट येतील.
समजलं ना? मी चांगलं काम करतो आहे, मग मला वाईट कमेंट येऊच शकत नाही. ज्या येणार कमेंट वाईट त्या कोणाच्या असतील? विवाह केंद्रांच्या असतील, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, खरंच आवडलं काम माझं तर शेअर करण्याचा प्रयत्न करा किंवा मला सांगा की मी खरंच चांगलं काम करतो आहे की वाईट आहे का, का त्यामुळे मला अजून ऊर्जा निर्माण होईल, काहीतरी अजून काहीतरी करू शकतो, आणि यासाठी सांगा. धन्यवाद.